हॅलो.
हां, हॅलो.
हां, बोला दादा.
तेच म्हणतो, मला एकाने जॉबला घेतलं होतं.
हां.
म्हणजे मी दुसरी स्विच करून त्यांच्याकडे गेलो होतो.
हां.
आणि आपले मराठी माणूस आहे म्हणून विश्वासानं ऑफर लेटर घेतलं नाही, अपॉइंटमेंट लेटर पण घेतलं नाही.
हां.
काम त्यांचं चालू केलं. एक 3-4 लाखाचा सेल झाला महिन्याभरात.
हां. हां.
ते म्हणले एका महिन्याने 8 लाखाचा सेल पाहिजे होता आम्हाला, तुम्ही केला नाही, तुम्ही कामच केलं नाही, तुम्ही फिरलेच नाही, म्हणून 20,000 रुपये दिले आणि बाकीचे देत नाही म्हणले मला पैसे.
किती पेमेंट होतं तुम्हाला?
आणि
53,000 रुपये.
टोटल म्हणजे 41,000 रुपये पेमेंट, 12,000 रुपये पेट्रोलचे.
बर बर.
मग मग काय झालं, मी आता माझ्याकडे काहीच नाही म्हणलं, आता मी बाहेरून आलोय सोलापूरहून इथं, जास्त ओळखत नाही, मी गप बसलो.
मग? हां.
पण मी विदाऊटला एका कस्टमरला मटेरियल दिलं होतं माझ्या ओळखीच्या, त्यांच्या म्हणजे त्या कंपनीचं.
हां हां.
मग ते त्यांनी 3-4 महिने पेमेंट केलं नव्हतं.
हां.
मग 3 महिन्यानंतर ते त्या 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 व्यक्तीकडे पेमेंट मागायला आले परवा दिवशी.
हां.
आल्यानंतर मग त्याला आधीच सांगितलं होतं की ते पैसे मागायला आले कंपनीवाले, तर मला पण तिथं बोलवा तुम्ही.
हां.
मी गेलो आणि तिथं त्यांना फोन केला, मी जरा राडा केला आणि त्यांना म्हणलं मी संतोष पंडितांना तुमच्याकडे घेऊन येणार म्हणलं, तुम्ही बघा म्हणलं, तुमचं काम मी बघतो ना युट्यूबवर.
हां. हां.
मग ते माझा फोन कट केला त्यांनी आणि पुन्हा परत लगे फोन केला आणि म्हणलं मी नाही, मी त्यांना घेऊन येणार, मी त्यांच्याकडे जाणार आहे म्हणलं.
हां. हां.
माझ्याकडे 3 महिने मला सुचत नव्हतं म्हणलं काय करावं, पण मी गप बसलो.
हां.
पण आता माझ्याकडे पर्याय, मी त्यांना घेऊन येणार म्हणलं. त्यांनी एका मिनिटात त्या जे जे दुकानदार आहेत त्यांना म्हणले, साहेब यांचे पैसे आम्ही देणार आहे, तुम्ही आमचे 72,000 रुपये देणार आहे, तर ह्यांचे उरलेले तुम्ही 33,000 रुपये द्या आणि आमचं बाकीचं पेमेंट देऊन टाका.
हां. हां.
हे तुमचं नाव घेतल्यामुळे माझे काल पैसे निघाले साहेब.
पैसे मिळाले का तुमचे?
मिळाले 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 साहेब, मिळाले.
वा, मग मला काहीतरी दक्षिणा.
3 महिने. 100% भेटायला येतो साहेब तुम्हाला. मी साहेब
भेटायला कशाला, दक्षिणा पाठवा पहिले.
हो साहेब, चालेल ना. मग काय तुमचं हे काय तुम्हाला त्यातले काय तुम्ही सांगा तर.
किती पाठवणार? तुम्ही काय देणार? तुम्ही काय देणार?
काय माझं काय त्यातले साहेब, मी तुम्हाला देईन तुम्हाला 5-10%, कारण की मी काय लय मोठा माणूस आहे. जॉब करून ते करून.
तुम्ही किती पाठवणार ते पाठवा. माझा दुसरा नंबर आहे 8805032923, हा नंबर आहे माझा, त्याच्यावर पाठवा.
एक मिनिट हा. काय नंबर म्हणलं? Double double eight
880
880
50
50
32
32
923.
923. Okay.
पाठवणार का काहीतरी?
हो साहेब, 100%.
तुमच्या मर्जीने पाठवा, लगेच पाठवा.
हो, 100%.
आणि मिळाले ना तुमचे पैसे?
हो हो साहेब, मिळाले. काल भेटले साहेब, काल भेटले.
ठीक आहे, ठीक ठीक आहे, ठीक आहे. झालं ना तुमचं काम?
हो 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 100% साहेब, झालं.
आपल्या नावाने काम झालं ना?
100 तुमच्या नावाने झालं साहेब, 100% काम.
नक्की?
नक्की नक्की, 100%.
चालतंय चालतंय. करा असंच काम करा आणि पुढच्या वेळेसपासून ऑफर लेटर असल्याशिवाय काम करू नका कोणाचं.
हो. Yes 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 sir, yes yes sir.
ठीक आहे. हे आपण मेहनत करतो, मेहनतीचे पैसे मिळाले पाहिजे.
हो सर, हो.
कोणी घोडा लावला तर सांगा मला.
हो हो, 100% सर.